पोळी, खीर आणि गरम भात, त्यावर चितळे तुपाची धार. सणासुदीला हाच सात्विक आहार. आजच घरी आणा चितळे तूप, शुद्ध, साजूक आणि कणीदार.
एका बाजूला रुग्ण स्वतः बासुरी वाजवत आहे आणि दुसऱ्या बाजूला रुग्णावर मेंदूची जटिल अशी मेंदूची शस्त्रक्रिया पार पडली जात आहे. असे दृश्य सिद्धगिरी हॉस्पिटल आणि रिसर्च सेंटरच्या संस्कार विभागात पाहायला मिळाले. ज्या रुग्णांच्या मेंदूतील संवेदनशील अशा भाषेच्या अथवा नियंत्रण भागात जर गाठ असेल तर रुग्णाची बोलण्याची अथवा नियंत्रण शक्ती नष्ट होऊ शकते. अशावेळी रुग्णाची शस्त्रक्रिया करत असताना रुग्णास जागे ठेवणे अत्यंत गरजेचे असते. जागे असणाऱ्या रुग्णावर शस्त्रक्रिया करणे ही जोखमीची गोष्ट असली तरी रुग्णाच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वपूर्ण असते. या रुग्णाच्या बाबतीत रुग्णाची बासुरी वाजवण्याची क्षमता नष्ट होऊ नये यासाठी सिद्धगिरी हॉस्पिटलच्या डॉक्टर शिवशंकर मरजाक्के व त्यांच्या टीमने रुग्णास बासुरी वाजवायला सांगून दुसऱ्या बाजूने शस्त्रक्रिया यशस्वी केली आहे. अशा प्रकारच्या सिद्धगिरी हॉस्पिटल आणि रिसर्च सेंटर येथे तब्बल एकशे दोन रुग्णांच्या मेंदूच्या अत्यंत जटिल आणि जोखमीच्या समजल्या जाणाऱ्या अवेक क्रॅनिओटॉमी शस्त्रक्रिया यशस्वीपणे पार पडल्या आहेत. मेंदूच्या अशा शस्त्रक्रिया करणारे ग्रामीण भागातील पहिलेच आणि भारतातील मोजक्या रुग्णालयापैकी एक रुग्णालय म्हणून सिद्धगिरी हॉस्पिटलने वैद्यकीय सेवेच्या क्षेत्रात मानाचा तुरा रोवला आहे. अशा मेंदूच्या आजाराने ग्रस्त अनेक रुग्णांना मुंबई, दिल्लीसारख्या मेट्रो शहरात जाण्याऐवजी कणेरी मठ येथे उपचार मिळू शकतात. तरी रुग्णांनी त्याचा लाभ घ्यावा असे आवाहन हॉस्पिटलचे वैद्यकीय संचालक व सुप्रसिद्ध न्यूरोसर्जन डॉक्टर शिवशंकर मरजक्के आणि काडसिद्धेश्वर स्वामी यांनी पत्रकार परिषदेत दिले. यावेळी डॉक्टर शिवशंकर मरजक्के पुढे म्हणाले, काडसिद्धेश्वर स्वामीजींच्या निराधारांना आधार या तत्वावर गेल्या एक तपाहून अधिक काळ रुग्णसेवेत समर्पित असणाऱ्या सिद्धगिरी हॉस्पिटल आणि रिसर्च सेंटरने पश्चिम Maharashtra तील एन ए बी एच मानांकित धर्मादाय श्रेणीतील अग्रेसर सेवाभावी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल अशी ओळख निर्माण केली आहे. या सेवा शृंखलेत रुग्णालयातील संस्कार विभागाने मेंदूच्या तब्बल एकशे दोन अवेक क्रॅनिओटॉमी शस्त्रक्रिया करून एक विक्रम स्थापित केला आहे. आपण नेहमी विविध शस्त्रक्रियेबद्दल ऐकत असतो, पण मेंदूच्या अनेक विकारांच्यात अवेक क्रॅनिओटॉमी शस्त्रक्रियेची गरज असते. अशा शस्त्रक्रिया भारतात केवळ मेट्रो सिटीमधील मोजक्याच ठिकाणी सर्व उपकरणांसह केल्या जातात. अन्यथा इतर ठिकाणी ही उपकरणे नसल्यामुळे रुग्णांना गंभीर व कायमची हानी होऊ शकते. अशा शस्त्रक्रिया क्लिष्ट शस्त्रक्रिया असतात, त्यामुळे अवेक क्रॅनिओटॉमी शस्त्रक्रिया अत्यंत तुरळक प्रमाणात होतात. त्यामुळे एकाच रुग्णालयात अत्यंत कमी कालावधीत तब्बल एकशे दोन शस्त्रक्रिया करण्याची किमया सिद्धगिरी हॉस्पिटलमधील डॉक्टर शिवशंकर मरजक्के आणि त्यांच्या कुशल टीमने पार पाडली आहे. मानवी शरीरात मेंदू सर्व शरीरावर नियंत्रण ठेवण्याचे महत्त्वाचे काम करतो. यासाठी शरीरातून विविध धमनी यांच्यामार्फत मेंदूचे सर्व शरीर नियंत्रण कार्य होत असते. बोलणे, ऐकणे, चालणे, प्रतिसाद देणे, बघणे अशा अनेक क्रिया मेंदूच्या संवेदनेतून होत असतात.
जर मेंदूमध्ये एखादी गाठ झालेला रुग्ण आला तर त्याच्या सर्व क्रिया पूर्वीसारख्या होण्यासाठी मेंदूच्या संवेदनशील भागाला स्पर्श न करता ती गाठ काढली तरच ती शस्त्रक्रिया यशस्वी होते. त्यामुळे रुग्ण पूर्वीसारखा होण्यासाठी यात अत्यंत अचूकता ठेवणे गरजेचे असते. सामान्यतः अनेक मेंदूच्या शस्त्रक्रियेत पूर्णतः भूल देऊन शस्त्रक्रिया केली जाते, पण मेंदूच्या आतील एखाद्या गाठीची शस्त्रक्रिया करत असताना जर मेंदूच्या नियंत्रक भागाला इजा अथवा धक्का पोहोचला तर त्याचे दुष्परिणाम म्हणून शरीरातील एखाद्या भागात वा नियंत्रण शक्तीला कायमचे अपंगत्व येऊ शकते. त्यामुळे अशा रुग्णांच्या शस्त्रक्रिया करताना रुग्णास जागे ठेवून शस्त्रक्रिया केल्यास अधिक फायदा होऊ शकतो. पण अशा शस्त्रक्रिया करण्यात मोठी जोखीम असल्यामुळे अनेक ठिकाणी अशा शस्त्रक्रिया टाळल्या जातात. अवेक क्रॅनिओटॉमी शस्त्रक्रिया करत असताना रुग्णासोबत बोलत बोलत शस्त्रक्रिया करावी लागते. अनेक वेळा रुग्ण घाबरण्याची शक्यता अधिक असते, तर रुग्णाची हालचाल होण्याची शक्यता ही अधिक असते. अशावेळी रुग्णाच्या मेंदूतील इतर भागाला इजा होऊ शकते. त्यामुळे अशी जोखमीची शस्त्रक्रिया करणे यासाठी अद्ययावत तंत्रज्ञान व कुशल टीम आवश्यक आहे. यासाठी लागणारे तंत्रज्ञान व टीम सिद्धगिरी हॉस्पिटल येथे उपलब्ध आहे. सिद्धगिरी हॉस्पिटलमध्ये दोन्ही प्रकारे शस्त्रक्रिया पार पाडल्या जातात. अवेक क्रॅनिओटॉमी शस्त्रक्रियेमध्ये सिद्धगिरी हॉस्पिटलमध्ये अद्ययावत असे functional M R I machine आहे, ज्यात आधुनिक निदान करण्याच्या प्रणाली आहेत, ज्याद्वारे रुग्णाच्या मेंदूतील नियंत्रण भागाला अचूक अधोरेखित करता येते. तसेच इथे उपलब्ध असणाऱ्या ट्रॅक्टोग्राफी तंत्रज्ञानामुळे अशा मेंदूतील विविध नसा रंगासह रेकॉर्ड केल्या जातात. त्यामुळे त्या भागापर्यंतचा प्रवास सुस्पष्ट होतो. अशा अधोरेखित भागात अचूक ठिकाणी जाण्यासाठी सिद्धगिरी हॉस्पिटल येथे न्यूरो नेव्हिगेशन मशीन उपलब्ध आहे. त्यामुळे येथील शस्त्रक्रियेची अचूकता दिसून येते. यावेळी बोलताना काडसिद्धेश्वर स्वामीजी म्हणाले, functional M R I, tractography तंत्रज्ञान, neuro navigation machine, neuro monitoring प्रणालीसह अनुभवी न्यूरो शस्त्रक्रिया तज्ज्ञ, अनुभवी न्यूरो भूलतज्ज्ञ यांच्या पूर्णतेतून यशस्वी व सर्वोत्तम अशा अवेक क्रॅनिओटॉमी शस्त्रक्रिया यशस्वी होऊ शकतात. या सर्व गोष्टीसह सिद्धगिरी येथे कुशल डॉक्टर्स व नर्सिंग टीम सतत उपचारासाठी उपलब्ध असल्यामुळेच ग्रामीण भागात असूनही सिद्धगिरी हॉस्पिटल आणि रिसर्च सेंटरने एकशे दोन अवेक क्रॅनिओटॉमी शस्त्रक्रिया करण्याचा विक्रम केला आहे. अशा आरोग्यसेवेकरिता मेट्रो सिटीमध्ये जाण्याची आता आवश्यकता नाही, कारण मेट्रो सिटीमध्ये ही अशा उपकरणांसह शस्त्रक्रिया मोजक्याच प्रमाणात होतात. या प्रकारच्या शस्त्रक्रियेत शस्त्रक्रिया करताना रुग्ण बोलू शकतो, हातपाय हलवू शकतो, कधी कधी तर रुग्ण काही प्रकारची वाद्यही वाजवू शकतो. अशा वातावरणात शस्त्रक्रिया करण्याचे कसब व कौशल्य डॉक्टर शिवशंकर मरजके व त्यांच्या टीमकडे आहे, म्हणून हा विक्रम केला आहे. मेट्रो सिटीमधील या निवडक रुग्णालयात विलंब करण्यापेक्षा रुग्णांना माहिती नसते की सिद्धगिरीसारख्या ग्रामीण भागातही अशा शस्त्रक्रिया उपलब्ध आहेत.
त्यामुळे आपण सर्व प्रसारमाध्यमांच्या प्रतिनिधींनी ही माहिती अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचवावी, जेणेकरून गरजू रुग्णांना याचा लाभ व्हावा, असे आवाहन पूज्यश्री काडसिद्धेश्वर स्वामीजींनी यावेळी केले. यावेळी डॉक्टर शिवशंकर मर्जके यांनी विविध दृकश्राव्य माध्यमांच्याद्वारे सदर जटिल व जोखमीची शस्त्रक्रिया कशी केली जाते याची माहिती यावेळी सांगितली. प्रास्ताविक विवेक सिद्ध यांनी केले. या पत्रकार परिषदेत सिद्धगिरी हॉस्पिटलचे वैद्यकीय अधीक्षक व न्यूरोभूलतज्ज्ञ डॉक्टर प्रकाश भरमगौडर, राजेंद्र शिंदे, कुमार चव्हाण, ऋतुराज भोसले, दयानंद डोंगरे आदी उपस्थित होते. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.